नाशिकच्या सिडको परिसरातील त्रिमूर्ती चौक येथे दोन युवकांवर धारदार शस्त्राने हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सूरज बेडसे, रोहित शेळके आणि पवन शिगवण सर्व राहणार महाकाली चौक असे जखमी झालेल्या तरुणांचे नाव असून हे तिघे कंपनीत कामाला जात असताना रस्त्यात त्यांचे पेट्रोल संपल्याने त्रिमूर्ती चौकातील एका पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी जात असताना मागून चार युवक आले व त्यांनी शिवीगाळ करत कोयत्याने हल्ला चढवत दोन युवकांना जबर मारहाण केली. या मारहाणीमध्ये दोघे जखमी झाले असून मारहाण करून संशयित फरार झाले. या मारहाणीमध्ये रक्तस्राव झाल्याने त्यांना जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. या प्रकरणी अंबड पोलीस येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अंबड पोलीस करत आहेत. दरम्यान अंबड पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध पार्सल पॉईंट, वाईन शॉपच्या बाहेरच मद्यपी सर्रासपणे पितात, अवैध धंदे या सगळ्यांनी एकंदर परिस्थिती बघताच अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीत कायदा व सुव्यवस्थेचे धिंडवडे काढले जात आहेत. तसेच भर दिवसा या युवकांवर हल्ला झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.
माझं नाव सूरज बेडसे. तर आम्ही विशाल पेट्रोल पंपावर चाललो होतो पेट्रोल टाकायला. चार जण आले आणि त्यांनी माझ्या दोस्ताला मारणं चालू केलं. तर मी तिथून पेटे शाळेपासून पेट्रोल पंपापर्यंत पळत गेलो, तर त्यांनी तिथं पेट्रोल पंपावर डायरेक्ट कोयत्यानी मला मारहाण केली.
किती जणांनी मारहाण केली?
चार जण होते.
काय कारण होतं तुम्हाला मारण्याचं?
काय माहिती, कारण नाही माहिती. आम्ही चाललो होतो फक्त.
मारताना काय बोलत होते ते?
नाही, फक्त बोलत होते कोयता सोड, कोयता सोड.
आणि तुम्ही किती जण होते?
आम्ही तीनच जण होतो. त्याच्यातलं आम्हाला दोन जणांना मारले.
कुठे चालले होते तुम्ही?
पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकायला.
तक्रार दाखल केली?
हा, तक्रार दाखल केली आता.